मला मिळाला, मला मिळाला ग, खरा आधार मला मिळाला. वहिनी, हे बघ, आज तुला हे एवढं मोठं दळण दिलंय ना दळण्यासाठी, तर हे दळण तू मात्र एकटं दळायचं नाही. अगं, मी सुद्धा तुला हे दळणामध्ये मदत करेन आणि हे दळण मी तुला दळू लागतोय का? अरे, ए, ए सुनबाई, काय? ए, अमर, काय?
शीतल छाया दाविली, आई परी तू वैनी माझी माऊली, आई परी तू वैनी माझी माऊली. ममतेचा तू सागर, सुखाची सावली, ममतेचा तू सागर, सुखाची सावली. आई परी तू वैनी माझी माऊली, आई परी तू वैनी.
सांगून गेलो मी यशोदा तुला, सांगून गेलो मी यशोदा तुला, हे डबा घेऊन जा ग नारायणला, हे डबा घेऊन जा ग नारायणला.
सांगून गेलो यशोदा तुला, सांगून गेलो यशोदा तुला, डबा घेऊन जा ग नारायणला, डबा घेऊन जा ग नारायणला.
हे सांगून गेलो मी यशोदा तुला, हे सांगून गेलो मी यशोदा तुला, हे डबा घेऊन जा ग नारायणला, हे डबा घेऊन जा ग नारायणला.
सांगून गेलो यशोदा तुला, सांगून गेलो यशोदा तुला, डबा घेऊन जा ग नारायणला, डबा घेऊन जा ग नारायणला.
हे करत तो ग काबाड कष्ट, काबाड कष्ट.
काबाड कष्ट, काबाड कष्ट.
हे करत तो ग काबाड कष्ट, काबाड कष्ट.
काबाड कष्ट, काबाड कष्ट.
हे अशी कशी नाही वेळ मिळत, वेळ मिळत.
तुला कशी नाही वेळ मिळत, वेळ मिळत.
हे सांगून गेलो मी यशोदा तुला, हे सांगून गेलो मी यशोदा तुला, हे डबा घेऊन जा ग नारायणला, हे डबा घेऊन जा ग नारायणला.
यशोदा तुला, आता होते यशोदा तुला, डबा घेऊन जाग नारायणला, डबा घेऊन जाग नारायणला.
तुम्ही माझं ऐकून घ्या हो.
अगं काय ऐकायचं ग?
काय नाही हो. मी सांगितले ना तुम्हाला की आपल्या रवीची तब्येत चांगली नव्हती म्हणून. तुम्ही ऐकून घ्या हो. कशी सांगू मी तुम्हाला, कोणत्या शब्दात सांगू तुम्हाला?
अगे नालायकनी, पुन्हा पुन्हा सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस. पुन्हा पुन्हा म्हणे रवीची तब्येत बरोबर नव्हती. अगं ती सुद्धा आपली किरण त्या रवीची तब्येत बघितली असती ग. ती एक सुशिक्षित मुलगी होती ग. ती कोणत्याही डॉक्टरकडे नेऊन आपल्या रवीचा उपचार केली असती. परंतु शेतीपर्यंत तूच जायला हवी होती ग. आपल्या या सोन्यासारख्या संसाराचे वाटोळे करून तुला मिळतो तरी काय ग? तुला मिळतो तरी काय? अगं लहानपणापासून तू त्याचं पालन पोषण केलीस, सांभाळ केलीस, माहेची ममता दिलीस ग. पण आज काय उघड केलीस त्या किरणला शेतीवर पोहोचवून काय साध्य केलीस ग?
आपल्या घरची रीत बरोबर नाही हो. तुम्ही ऐकून घ्या आणि समजून घ्या हो. आणि किरण आल्यापासून.